म्हणायचं, हे लोक कधीच आपल्या बाजूनं बोललेले नाहीत आणि ही आजची घटना नाही. अनेक वेळेस माझ्या मराठा समाजाला अनुभव आहे माझा. कुठलाही निर्णय म्हणतो मी, कुठलाही म्हणतो, सुरुवातीचे 8 ते 15 दिवस मराठ्यांना वाटतं आले हे नव्हतं करायला पाहिजे, आणि 8-15 दिवसांनी वाटतं पाटलांनी केलं तेच योग्य केलं. मी काय करतोय हे मराठा बांधवांनी समजून घ्या. आता ज्याच्या नोंदी नाहीत त्याच्यासाठी आता आपण गॅजेट लावलं. मराठवाड्यातला एकही मराठा आरक्षण वाचून राहणार नाही हे पक्क डोक्यात ठेवा आणि आनंदी राहा. कोणाचं ऐकून तुमचं आणि माझं भलं होणार नाही. हे खूप टोळ्या उठणार आहेत आणखीन. सरकारच्या बाजूनं बोलून निगेटिव्ह पसरायचं आणि कोणत्या तरीला खुश करायचं, समजून घ्या. मी 2-3 मिनिटात सांगणार आहे कारण घसा बसतो म्हणून. ज्याच्या नोंदी नाही त्याच्यासाठी तिघा जणांची समिती केली, गाव स्तरावर, तालुका स्तरावर. हैदराबादमध्ये असणाऱ्या नोंदी म्हणजे मराठवाड्याचा मराठा हाच कुणबी आहे, याच्यासाठी तिघा जणांची समिती केली. ज्यांच्याकडे जमीन नाही त्यांनी कोणाची बटाने जमीन केली असेल त्याचं हमीपत्र देऊन कुणबी प्रमाणपत्र निघणार, प्रक्रिया लवकर सुरू होणार आहे, लक्षात ठेवा. ज्याच्याकडे जमीन आहे त्याच्या सातबाऱ्यावरती त्या तिघा जणांच्या सदस्य समितीनं तो ताबडतोब वर्ग करून तहसीलदार, SDM, collector यांच्या माध्यमातून तुम्हाला प्रमाणपत्र दिले जाणार आहे. हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावेत याबाबतचा तो GR आहे. शंका कुशंका डोक्यात ठेवायची गरज नाही. शंका कुशंका करणारे आपल्या बाजूने केव्हा बोललेच नाहीत. आणि बाबा हो, मी का वाटोळं करेन तुमचं? मराठा समाजाचं मी का वाटोळं करेन? 2-4 जण बोलले असं पत्रकार बांधवांचं म्हणणं आहे म्हणून बोललो मी, नाही तर मी लय आनंदी आहे, समाज आनंदी आहे. आणि आम्हाला काय देणं घेणं आहे कोणाचं, बोलला काय नाही बोलला काय, उगा म्हणणं हे म्हणून बोलितो. बोल आमका तज्ञ, बोलता आमका तज्ञ.
परत याच्याही पलीकडे सांगतो, जर वाटतच असेल आणि गैरसमजच वाटत असेल तर तिथं आलेल्या मंत्रिमंडळाला स्पष्ट सांगितलेलं आहे, बघा बरं का मराठा भावानो, यांना तुमच्या तर मायातली दुरी निर्माण करून तोडायची एकमेकाला. मी एकदा तुमच्यापासून बाजूला गेलो की वाटोळं झालं, ही यांचा उद्देश. आणि मी प्रखरपणानं फक्त आणि फक्त मराठा समाजाच्या लेकीबाळीचं पोराबाळांचंच कल्याण करतोय. आणि मग आता हा विषय संपेतच आणला ह्या मनोज जरांगेनं. पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा जर आरक्षणात गेला तर खाली काय राहिलं? आपल्याला बोंबलायला काही मिळवायला काही नाही राहिलं. त्यामुळं कोणीही विश्वास ठेवायचा नाही. पुन्हा तेच सांगतो की मी का वाटोळं करीन तुमचं, याच्या पुढचं सांगतो, जर असनच गरीब मराठ्याला काही शंका या असल्या या बारुळ्या लोकांमुळं, संभ्रम निर्माण करणाऱ्या लोकांमुळं यांचे हात पाये मन आणि मस्तक कवाच आपल्या बाजूने चाललेलं नाही. यांचं कधीही मन मस्तक यांची बुद्धी आणि विचार आणि संस्कार मराठे सोडून सरकारच्या दिशेनं पावलं गेलेले आहेत. सरकार कोणचं असू द्या, हे त्या सरकारकडून बोलते. ठीक आहे, काही देणं घेणं त्यांना आपलं महत्व द्यायची गरज नाही, सोडून द्या. मी आहे ना जिवंत आहे तोवर मी तुमचं वाटोळं करायचं असतं ना. 58 लाख नोंदी शोधून 3 कोटी मराठ्याला आरक्षण दिलं नसतं, मुलीला मोफत शिक्षण दिलं नसतं, सारथीमार्फत निधी घेऊन पोरांना पुढे जायला मदतच केली नसती. कित्येक तरी MPSCचे पोरांचे विषय असतील, विद्युतचे असतील, पोलीसमधले असतील, आरोग्यातले असतील, प्रश्नच सोडले नसते. तुमचा आणि माझा म्हणजे गरीब मराठ्याचा आणि माझा विश्वास ढळला पाहिजे, विश्वास राहिला नाही पाहिजे, ही त्यांचा उद्देश आहे. आणि ते ढळू देऊ नका, कारण मला काही कमायचं नाही. मला फक्त तुम्ही मराठा समाज आणि तुमचे लेकरं बाळं मोठे झालेले कमवायचे. आणि जर असेलच गैरसमज तर मंत्रिमंडळाला आपण स्पष्ट सांगितलेलं आहे, याच्यात जर एखाद्या शब्दात त्रुटी असेल मला लगेच सुधारित जीआर पाहिजे. त्यांनी भाषणातून ते मंजूर केलेलं आहे की हो तुम्हाला वाटलं तर याच्यात लगेच सुधारणा केली जाईल. मग काय मराठ्याला टेन्शन घ्यायची गरज आहे? हे बघा, मराठवाड्यातला मराठा आरक्षणात गेला, कोणाला काय म्हणायचं ते म्हणू द्या, आणि मी घालतो, तुम्ही काय काळजी करायची नाही. फक्त एक काम करावं लागेल, हे मुद्दाम सोशल मीडियावर बोलत असले तर इथून मग आपण यांना उत्तर देत नव्हतो, आता यांना द्यावं लागणार. यांनी आयुष्यात काय केलं? मग काय केलं तुम्ही आयुष्यात समाजासाठी? आम्ही करतो, झगडतो, तर बुळबुळ बुळबुळ आता काय केलं आयुष्यात? आम्ही तरी केलं.
आज हजारो पोरं पोरी नोकऱ्याला लागले. तुम्ही काय केलं? हैदराबाद गॅझेटियरसाठी GR काढलाय, मसुदा नाही. तो नुसता मसुदा नाही, ड्राफ्ट नाहीये. आले आणि घेऊन पळाले. GRच पाहिजे जागेवरून, तिन्ही काढले. केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाचा पण काढला. शिंदे समितीने सुद्धा 24 तास काम करायला सांगितलं. आता टॉयलेट द्यायच्या सांगितल्यात, किती कल्याण व्हायला समाजाचं, प्रमाणपत्र द्यायचे सांगितलेत, केसेस माग घ्यायचे सांगितल्यात. 8-15 दिवसात महिन्याच्या आत पुऱ्या घेतो म्हणे, एक ठेवत नाहीत. बलिदान गेलेल्या कुटुंबाचा 8 दिवसाच्या आत नोकऱ्याचा आणि निधीचा विषय ठेवत नाहीत. सगळे कामं मी करून घेतो. फक्त शेवटचं सांगतो, माझं समाजाला एवढंच म्हणणं आहे, संयमी आणि शांत राहा आणि विश्वास ठेवत जा. मला माहिती आहे जे बोललेत त्यांच्याकडून तुम्ही बोलला नाहीत आणि बोलणार बी नाहीत, कारण त्यांनी आत्तापर्यंत वाटोळच केलंय. दिलं तर काहीच नाही. 70-75 वर्षात, 45 वर्षात मी तरी दिलं, त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवतच नाहीयेत. त्याबद्दल दुमत असण्याचं काहीच कारण नाही. पण माझं एक म्हणणं आहे, सगळा मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय, जाणारे, लेकराबाळाचं कल्याण होणार आहे. आणि ते बघा तुम्ही टप्प्याटप्प्याने कसं जातंय. माझा निर्णय सुरुवातीला कोणाला पण असं वाटतं की चुकीचं आहे, पण ह्यावेळी GR आहे तेवढं लक्षात ठेवा. GR आहेत. आत्तापर्यंत एक वळ सुद्धा साधी मराठवाड्याच्या बाजूनं लिहिली.